अशा शिरवळ्या घालायच्या.
नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. आणि आज आम्ही आमच्या भुईमुगाच्या मळ्यात आलेलो आहोत. आणि हा पहा आमचा भुईमुग. आता ह्यांना थोडी थोडी अशी फुलं येतात. कालच आम्ही ह्याला पाणी लावलेलं आहे. आणि आज आम्ही ह्याच्यातली लाल माठाची भाजी पण न्यायला आलेलो आहोत. आणि ही पहा चवळी पण घातलेली आहे. आणि चवळीला ही बघ छोटी छोटी अशा शेंगा आलेल्या आहेत. भरपूर प्रमाणात आता शेंगा येणार, नंतर पण मी तुम्हाला दाखवणार. आता आम्ही भुईमुगाच्या लाल भाजी घातलेली आहे, ती तुम्हाला काढून दाखवणार आहे. आता ही लाल भाजी मोठी झालेली आहे, अगोदर लहान होती. आता ह्याचा आम्ही वरचा वरचा असा पाला कुटायचा असा. एवढी आम्ही लाल भाजी काढलेली आहे. आता घरी पण जायचं आहे. सध्या होळीचे दिवस चालू आहेत ना. महाराष्ट्रात होळीच्या सणाला पुरणपोळी बनवतात, कटाची आमटी बनवतात, मसाले भात बनवतात. तर इकडे कोकणात, गोव्यात पारंपरिक असा पदार्थ बनवतात शिरवाळे. आणि त्याच्याबरोबर नारळाचा गूळ घालून गोड रस बनवतात. आणि तोच मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग, भाजी पण आमची काढून झालेली आहे. आता आम्ही आमच्या घरी जाऊया. शिरवळ्या बनवण्यासाठी आम्ही केळीची पानं काढूया. आता केळीची आम्ही सोपं काढूया. अशी काढायची सोपं. अजून एक काढूया. सकाळी सांगितल्याप्रमाणे आज मी होळीनिमित्त शिरवाळे बनवून दाखवणार आहे. कोकणात आणि गोव्यात होळीनिमित्त शिरवाळे आणि नारळाच्या दुधापासून रस काढतात आणि त्याच्यात गूळ घालून शिरवाळे आणि रस बनवतात. तोच मी आज तुम्हाला पारंपरिक पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी चुलीवर पाणी तापत ठेवलेलं आहे. हे पहा, पाणी एकदम उकळलेलं आहे.
आणि शिरवळे बनवण्यासाठी गावठी तांदूळ धुवून ते मी गिरणीवरून दळून आणलेले आहेत आणि 1.5 किलो पीठ घेतलेलं आहे मी गावठी तांदळाचं. सुरई तांदूळ गावठी असतात ते गावात, ते सुरई तांदूळ 1.5 किलो पीठ घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घेतलेले आहे आणि पाणी तापत ठेवलेले आहे. आता आम्ही ह्या मोठ्या पातेल्यात हे पीठ घालूया. त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूया. आणि चुलीवर पाणी तापत ठेवलेलं आहे, पाहू शकता एकदम उकळलेलं आहे पाणी हे. आणि त्याच्यात आता हे थोडं थोडं पाणी घालायचं. आणि गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, सतत असं ढवळत राहायचं. अजून थोडं पाणी घालूया, पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि एकदम कडकडीत पाणी आणि पीठ घालतात, ह्याला भागवणे असं म्हणतात, पीठ भागवणे. आणि आता हे आम्ही पीठ भागवून घेऊया. व्यवस्थित आमचं पीठ भागवून झालेलं आहे. आता थंड पाणी घेतलेलं आहे पातेल्यात आणि ते असं हाताना लावायचं आणि ह्याचे छोटे छोटे असे गोळे बनवायचे. अगोदर लाकडाचे शेवगे वापरायचे, आता पितळीचे शेवगे आलेले आहेत आणि तो आम्ही घेतलेला आहे. आणि त्याचं हे तोंड आहे ना, त्याच्या साईजचे असे गोळे बनवायचे, जरा लहानच बनवायचे. नंतर ते उकडल्यानंतर मोठे होणार म्हणून त्याच्या साईजचे असे छोटे छोटे गोळे बनवायचे, असे असे लांबट बनवायचे गोळे. पुन्हा हाताना ते पाणी लावायचं. असे अगोदर आम्ही सर्व गोळे बनवून घेऊया. सर्व पिठाचे गोळे आमचे बनवून झालेले आहेत. त्यांना मुटली पण म्हणतात. आणि ही मुटली आता आम्ही कडकडीत पाण्यात सोडूया. सर्व मुटली आम्ही पाण्यात सोडलेली आहे आणि त्याच्यावर आता एक झाकण झाकूया आणि एक उकळी काढूया. पिठाची मुटली शिजेपर्यंत आम्ही 2 नारळ घेतलेले आहेत, ओले नारळ, ते खोवून घेऊया. ते आम्हाला नारळाचं दूध बनवायचं आहे ना म्हणून, आणि मस्त असा रस बनवायचा आहे म्हणून गूळ घेतलेला आहे, 1 किलो घेतलेला आहे, पाहिजे तेवढं मी टाकणार त्याच्यात. जिरं घेतलेलं आहे, वेलची घेतली, जायफळ आणि मीठ घेतलेलं आहे. सर्वात प्रथम आम्ही खोबरं खोवून घेऊया. खोबरं आमचं व्यवस्थित खोवून झालेलं आहे.
आता आम्ही गूळ चिरून घेऊया. गूळ पण आमचं चिरून झालेलं आहे आणि इकडे उकळी पण आलेली आहे. आणि आता आम्ही शिरवळ्या घालूया. हा शेवगा आहे ना, त्याला आतून असं तेल लावायचं जाळीला वगैरे. आणि हे शिरवळ्या गाळायचं हे एकट्याचं काम नसतं, म्हणून सोबत माणूस पण पाहिजे. आणि आम्ही एक घेतलेला आहे माणूस सोबत. पाणी घ्यायचं नाही, फक्त मुठलं घ्यायचं, म्हणजे गोळा घ्यायचा आणि असं प्रेस करत अशा शिरवळ्या घालायच्या. या पहा, मस्त अशा मोकळ्या मोकळ्या शिरवळ्या तयार झालेल्या आहे. आणि आता आम्ही त्या केळीच्या पानावर अशा घालूया. आणि एक्स्ट्रा पीठ आहे ना, ते असं आतमध्ये घालायचं. पुन्हा एक पिठाचा गोळा असा घालायचा आणि खाली असं सोप धरायचं केळीचं. दुसरा पण छान असा शिरवळ्यांचा घोस आलेला आहे, याला घोस असा म्हणतात. अशा प्रकारे सर्व आम्ही शिरवळ्या बनवून घेऊया. सर्व शिरवळ्या आमच्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि शेवटच्या शिरवळ्यांचा गोळा आम्ही पिठाचा घातलेला आहे शेवग्यात आणि छान अशा शिरवळ्या पाडलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. या पहा, मस्त अशा शिरवळ्या तयार झालेल्या आहेत. आता आम्ही नारळाचं दूध काढून घेऊया. त्याच्यात एक चमचा जिरं घालूया. कोमट घ्यायचं पाणी आणि थोडं थोडं घालून वाटायचं असं बारीक.
खोबरं आमचं बारीक वाटून झालेलं आहे आणि आता ते आम्ही एका कपड्यावर काढून घेऊया. नारळाचं दूध असं वस्त्रगाळ करायचं. एक वेळचं नारळाचं दूध आम्ही काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा हा चोथा आहे ना तो पुन्हा एकदा वाटूया. आता दुसऱ्या वेळचं आम्ही नारळाचं दूध काढून घेऊया. दोन वेळचं आम्ही नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे आणि हा आता चोथा आहे ना तो फेकून द्यायचा. नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही पाव चमचा हळद घालूया, चवीनुसार मीठ घालूया, वेलची पावडर घालूया, गूळ घालूया आणि थोडं जायफळ किसून घालूया आणि मिक्स करूया. मस्त आमचा नारळाच्या दुधाचा रस तयार झालेला आहे गूळ घालून. आणि आता तो आम्ही एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. शिरवळ्या पण आमच्या रेडी आहेत आणि रस पण रेडी आहे. पाहू शकता छान अशा मोकळ्या मोकळ्या सुटसुटीत शिरवळ्या तयार झालेल्या आहे. या खायला. आज आम्ही छान अशा पारंपरिक होळीनिमित्त शिरवळ्या बनवलेल्या आहेत. आमच्या गोव्यात ह्याला शिगमोत्सव म्हणतात, कोकणात ह्याला शिमगा म्हणतात. आणि आज आम्ही मस्त अशा पारंपरिक शिरवळ्या बनवलेल्या आहेत. त्याच्याबरोबर नारळाच्या दुधाचा रस बनवलेला आहे. आणि अशा घ्यायच्या, अशा रसात बुडवायच्या आणि अशा खायच्या. या खायला. रसाची चव एकदम अप्रतिम झालेली आहे. त्याच्यात आम्ही जिरं घातलेलं आहे, वेलची जायफळाची पूड घातलेली आहे. रस मस्त तयार झालेला आहे. आणि हा रस आहे ना तो असा प्यायचा, छान लागतो. आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.